नमस्कार मंडळी, मनीषा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून चकली बनवणार आहोत. पाहू शकता खूप छान झालेली आहे आणि चवीला देखील तेवढीच मस्त देखील झालेली आहे. एकदम कुरकुरीत आहे, कडक बिलकुल होत नाही ही चकली, एकदम कुरकुरीत आणि खुशखुशीत लागते. आता सगळ्यात आधी चकली बनवण्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गाठ मारायची आहे, गाठोडं तयार करायचं आहे आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. पाणी वगैरे घालायचं नाहीये, कुकरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट तसंच ठेवायचं आहे. आता गॅस ऑन करून कुकर त्यामध्ये ठेवायचा आहे, स्टँड ठेवायचं आहे कुकरचं आणि आता एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे कुकरमध्ये आणि मग ते त्यामध्ये ठेवायचं आहे. सिट्टी लावायची नाहीये, मीडियम फ्लेमवर 15 मिनिटं कुक करायचं आहे विदाऊट सिट्टी. 15 मिनिटानंतर पीठ आपलं काढून घ्यायचं आहे. गाठोडं खोलून घ्यायचं आहे आणि एक आता गट्टा तयार होतो पिठाचा, पाहू शकता तुम्ही, ते काढून घ्यायचं आहे आणि ग्लासच्या किंवा रुचण्याच्या मदतीने फोडून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं आहे. अशा प्रकारे तयार झाल्यानंतर समजायचं की आपलं पीठ कुक झालेलं आहे. आता सगळं काढून घ्यायचं आहे, कपड्याला लागलेलं पीठ वगैरे सगळं. आता रुचण्याच्या मदतीने मी तोडून घेत आहे पीठ. रुचणं नसेल तर ग्लास किंवा वाटीच्या मदतीने देखील तुम्ही तोडून घेऊ शकता. जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठाच्या चकल्या खूप छान लागतात, नक्की ट्राय करा तुम्ही देखील आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे झाले आहे तुमच्या. अशा प्रकारे सगळं फोडून घ्यायचं आहे. आता छाननीच्या मदतीने छानून देखील घ्यायचं आहे, म्हणजे काय असेल पिठामध्ये तर निघून जाईल. छानून घ्यायचं आहे छाननीने पीठ. आपल्याला एकदम मऊ पीठ पाहिजे, कारण की चकली करताना अगदी मऊ सैलसर निघायला पाहिजे. आता काही मसाले घालायचे आहे, सुके मसाले, हळद, लाल तिखट, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ. मसाले तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्ती करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर कोरडस मसाले पिठासोबत. मग त्यामध्ये पांढरं तीळ घालत आहे. तीळ घालणं ऑप्शनल आहे, जर नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता 1 टेबलस्पून कडकडीत गरम करून तेल घालायचं आहे त्यामध्ये आणि अगोदर चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर हाताने मिक्स करायचं आहे. सगळ्या ते जे तेल घातलं आहे ते पिठाच्या एक एक कणाला लागलं पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने छानपैकी चोळून घ्यायचं आहे आणि आता नॉर्मल पाण्याचा यूज करायचा आहे. नॉर्मल पाणी नी पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी मला 1 कप पाणी आणि दुसऱ्या कपमधलं थोडंसं बाकी राहिलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे माझं, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे छान पीठ मळून घ्यायचं आहे. आता त्यावर थोडंसं तेल घालून परत एकदा मळून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ पीठ होतं. आता बघा, बघू शकता तुम्ही एवढं पाणी बाकी राहिलं आहे सेकंड कपमधनं. आता तेल लावून बी पीठ छान मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. छान जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढं तुमच्या चकल्या खुसखुशीत होत्याल, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे आपल्याला. आता चकलीचं भांडं घ्यायचं आहे शाशा आणि त्यामध्ये पीठ घालायचं आहे. चकलीच्या भांड्यामध्ये पीठ चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे जे चकलीचे काटे असतात ते छान पडतात. जर तुम्ही थोडं थोडं भरलं, सेलसर पीठ भरलं, जास्ती नाही भरलं तर ते चकलीला काटे छान येणार नाही. अशा प्रकारे रोल करून तुम्ही चकलीच्या भांड्यामध्ये पीठ घालायचं आहे. अगोदर मी सगळं रोल करून घेत आहे. 3-4 रोल बनत आहे माझ्या ह्या पिठापासून. अगदी 10-12 चकल्या होतात ह्या पिठापासून, 2 कप पिठापासून गव्हाच्या. आता चकलीच्या भांड्याला अगोदर तेल लावायचं आहे, म्हणजे चकली छान पडेल, चिटकणार नाही पीठ साशामध्ये. आता त्यामध्ये पीठ छान भरायचं आहे दाबून. हवं त्या साईजमध्ये तुम्ही चकली पाडू शकता, मीडियम, मोठी. मी मोठ्या आकाराची चकली करत आहे, तुम्ही तुमच्यानुसार साईजमध्ये देखील कमी जास्त करू शकता, छोटी मोठी. मी मोठी करत आहे. पाहू शकता सुंदर असे काटे येत आहे चकलीला, एकदम छान बनते ही चकली, नक्की ट्राय करा तुम्ही. आता तेल गरम करायला देखील ठेवलं आहे. थोडं तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये चकली सोडायची आहे आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवर चकली फ्राय करून घ्यायची आहे.
चकल्या फ्राय करून झालेल्या आहे, पाहू शकता तुम्ही छान सुंदर असा कलर देखील आलेला आहे. जास्ती काळ्या देखील करायच्या नाहीये. आता चकल्या आपण गॅसचा फ्लेम बारीक करून काढून घेऊया, कारण की चकल्या तेलामधनं काढल्यानंतर देखील त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, म्हणून चकल्या अगोदरच काढून घ्यायच्या आहे. पाहू शकता असा कलर आला की चकल्या काढून घ्यायच्या आहे आणि स्लो फ्लेमवर चकल्या फ्राय करायच्या नाहीये, खूप ऑइली चकल्या होत्यात म्हणून चकल्या अशा प्रकारे सगळ्या चकल्या काढून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या चकलीची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमच्या चकल्या कशा झाल्या आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन आणि घरगुती रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye, thank you.